नमस्कार, मी shraddha joshi.
नमस्कार, मी श्वेता sadanand joshi. Shweta world YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. Dada Kondkeजी स्पेशल या स्पेशल थीममध्ये आज आम्ही दुसरे गाणे सादर करण्याचा प्रयत्न करत आहोत. गाण्याचं नाव आहे ढगाला लागली कळ. आणि आज हे गाणं सादर करण्याचं अजून एक स्पेशल कारण आहे, ते म्हणजे बाबांचा वाढदिवस आहे. सो आम्ही हे गाणे दोघे मिळून बाबांना डेडिकेट करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर हे गाणे तुम्हाला कसे वाटले ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग सुरुवात करूयात. जसं जीवात जीव घुटमळ तसं फिरतेच वाढतंय बाळ, तुझ्या तोंडाला तोंड माझा मिळा गण हे बघून दुश्मन जळ, वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. चल ग राणी गाऊया गाणी, फिरूया पाखरा संग.
रामाच्या पाऱ्यात गार गार वाऱ्यात अंगाला भिडू दे अंग.
जेव्हा तुझं आणि माझं जुळ, पाणी थेंब थेंब गळ. ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. सुंदर मुखडा सोन्याचा तुकडा कुठं हा घेऊन जावा.
काय बाई आकृत झालंय प्रीत सशाला बेकोणी दावा. माझ्या पदरात पडलंय खुळ, पाणी थेंब थेंब गळ.
ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. जमीन आपली उन्हान तापली, लाल लाल झाली या माती.
करूया मन गाळूया घाम चला पिकवू माणिक मोती.
एक वर्षात होईल तिळ, पाणी थेंब थेंब गळ. वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. शिवार बोलतय तोऱ्यात डोलतय झोक्यात नाचतोय धोत्रा.
तुरीच्या शेंगा लावतात ठेंगा, लपलाय भुईमुंग भितरा.
मध्ये वाटाण बघ वळवळ, पाणी थेंब थेंब गळ. ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. झाडावर बुलबुल बोलते तर गुलगुल वरडते या कोकिळा.
चिमणी धरते उगाच रागू मैनेवरती खुळा.
मोरला डोरी संग खेळ, पाणी थेंब थेंब गळ. ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. थुई थुई नाचते खुशीत हसते मनात फुल पाखरू.
सोडा किराया नाजूक गाया नका गुदगुल्या करू.
तू दमयंती मी नळ, पाणी थेंब थेंब गळ. ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. बामणाच्या मळ्यात कमळाच्या तळ्यात येशील का संध्याकाळी?
जाऊ दुसरीकडं नको बाबा तिकडं, बसलाय संतू माळी. म्हाताऱ्याला आता लागलाय चळ, पाणी थेंब थेंब गळ.
dhgala lagli kal, पाणी थेंब थेंब गळ. dhgala lagli kal, पाणी थेंब थेंब गळ. dhgala lagli kal, पाणी थेंब थेंब गळ.
आलो या परमत, पडलो या बिरमत, सांग मी दिसतोय कसा?
सांगू वाणाने ठोकळा, मनाचा मोकळा, पांडू हवालदार जसा, तुझ्या वाचून जीव तळमळ, पाणी थेंब थेंब गळ.
ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. जसं जीवात जीव घुटमळ, तसं प्रीतीचं वाढतंय बळ. तुझ्या तोंडाला तोंड माझं मिळा गण हे बघून दुश्मन जळ. वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. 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 ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ.
धन्यवाद.
धन्यवाद.